दोन हजार एक्क्याऐंशी डस्टबिन आणली आणि त्यांचं दोन वस्तू आहेत.
एका कुटुंबाला दोन.
हा. त्याचं एखाद्याचं बरं का, ह्याच्यात एखाद्याचं दोन वस्तू आहे, ती तो इकडे राहते ती, पण तिथं काय असलेली कोण राहिले असतील, तिने तिने अडचणीनं मागितलं नाही.
काय?
दहा पंधरा दिवसांना अजून एक थोडीफार आणली होती, काय लय अशी काय आणली नव्हती, पण ती अशीच आणली होती. आकडा असा काय मी सांगू शकत नाही, पण तुम्हाला मी म्हणलो का नाही, डस्टबिन थोडी आणली होती मागणी आणि दिली त्यांनी डस्टबिन. त्या प्रमाणे असं आहे. आता ही एक वीस डस्टबिन आहे आणि तुला मागणं एक दहा पंधरा दिवसांना काय कमी पडलेली होती.
ऐका की, ऐका की, तुम्ही डस्टबिन आणलं सगळं बरोबर आहे, पण तुम्हाला घोळ अजून कळलेला नाही. मला काय म्हणायचं, ऐका की, मागणं आणलं तुम्ही सगळ्या गोष्टी आहेत त्या. ग्रामसेवकाने तुम्हाला डस्टबिन दिली सहा लिटरची, बिल काढलंय बारा लिटरचं, मुद्दा हाय. तुम्ही सगळ्यांनी म्हणा की तुम्ही कोणीच ग्रामसेवकाचं नाव घेणार. तुमची टक्केवारी आहे का? टक्केवारी आहे का? टक्केवारी आहे का ती? कोणाची टक्केवारी आहे का?
नाही नाही काय नाही.
बरं का बाबा, तुम्ही फुकट वर आणली सर, तुम्हाला किती मिळालो? आहे का तुमचं यात? आहे
बाबा किती मिळालं?
बाबा, आहे का यात तुमचं काही? काय माहितीये का?
ऐका, त्या कार्यकालाच्या त्या क्वालिटीने घ्या जप्त करून. तुम्ही काय नियम करत नाही? त्या ग्रामसेवक करायला पाहिजे नाही. तुम्ही ऐका बाबा, तुम्ही काय पण तुम्ही करताय. त्याचा पण करा तुम्ही पण बोलवून बोलवून घ्या तुम्ही. हा, शंभर टक्के.